नमस्कार. आज आपण बघणार आहोत की वाचन वेग आणि आकलन क्षमता, म्हणजे किती वेगाने वाचतो आणि किती समजतं हे कसं सुधारायचं. आपल्याकडे काही चांगली माहिती आहे यावर.
हो, अगदी. आणि यात काही व्यावहारिक तंत्र पण आहेत जी कोणीही वापरू शकतं.
बरोबर. पण अनेकांना प्रश्न पडतो की नेमकं सुरुवात कुठून करायची, म्हणजे कोणती पद्धत वापरायची आधी, आणि आपली प्रगती होतीये की नाही हे कसं ओळखायचं. चला, हे सगळं आज सोपं करून पाहूया.
अगदी महत्वाचा मुद्दा मांडला. कोणतीही नवी पद्धत सुरू करण्याआधी आपण सध्या कुठे आहोत हे बघायला हवं. म्हणजे आपला आत्ताचा वाचनाचा वेग किती आहे आणि वाचलेलं किती लक्षात राहतंय, याला आपण एक आधाररेखा म्हणू शकतो.
हो, बेसलाईन. त्यासाठी स्रोतांमध्ये दोन चाचण्या पण दिल्यात, बरोबर? एक ती टँकरची गोष्ट आहे आणि दुसरी
हो, दुसरी सॅन फ्रान्सिस्को शहराबद्दल आहे आणि त्या कशा वापरायच्या याबद्दल पण मार्गदर्शन आहे.
आणि एक महत्वाची सूचना पण आहे त्यात की उत्तर येत नसेल तर अंदाज लावू नका.
अगदी. किंवा वाचतानाच प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करू नका. प्रामाणिकपणे केलं तरच खरी सुधारणा कळेल.
नाही तर मग कळणारच नाही की फरक पडलाय की नाही.
बरोबर. साधारणपणे बघितलं तर सुरुवातीचा वेग कदाचित मिनिटाला दीडशे ते अडीचशे शब्द असतो आणि आकलन क्षमता पन्नास ते सत्तर टक्के असू शकते.
अम, पण हे आकडे म्हणजे काही आपल्या बुद्धिमत्तेचं किंवा शिक्षणाचं लेबल नाही असंही म्हटलंय.
अजिबात नाही. खरं तर कमी आकडे म्हणजे जास्त सुधारणेला वाव आहे असं सकारात्मकतेने घ्यायला हवं.
बरोबर. मग ही सुधारणा करायची कशी? त्यासाठी एक पाच टप्प्यांचा कार्यक्रम दिलाय.
हो, पहिला टप्पा तर झाला स्वतःला तपासणं. मग दुसरा?
दुसरा म्हणजे ध्येय ठरवणं, तिसरा योग्य पद्धती शोधणं, चौथा सुधारणा झाली की नाही हे परत तपासणं आणि पाचवा म्हणजे सराव चालू ठेवणं.
अगदी सरळ आहे.
ध्येयांबद्दल बोलायचं तर लेखक म्हणतात की वाचन वेगात शंभर टक्के वाढ आणि आकलन कमीत कमी सत्तर टक्के ठेवणं शक्य आहे.
हम्म.
हे खरंच खूप मोठं ध्येय वाटतं.
हो, वाटू शकतं, पण ते अशक्य नाही. त्यासाठी काही गोष्टी लागतात. एक म्हणजे तीव्र इच्छा हवी, मोटिवेशन.
हो, इच्छा नसेल तर काहीच होणार नाही.
बरोबर. दुसरा म्हणजे आत्मविश्वास, म्हणजे हे आपल्याला जमेल हा विश्वास हवा. आणि तिसरी एक अनपेक्षित गोष्ट, डोळे तपासणी.
डोळे तपासणी? त्याचा काय संबंध?
आहे. संशोधनात असं दिसलंय की अनेकांना, म्हणजे जवळपास तीस टक्के लोकांना वाचनासाठी योग्य नंबरच्या चष्म्याची गरज असते किंवा नंबर बदलावा लागतो. त्याचा थेट परिणाम होतो वाचनावर.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
आणि आत्मविश्वासामुळे काय होतं की वाचनातला जो मानसिक ताण असतो किंवा कंटाळा येतो तो कमी होतो.
आता थोडं वाचन प्रक्रियेबद्दल बोलूया. म्हणजे वाचताना आपले डोळे कसे फिरतात? एका सरळ रेषेत जातात का?
नाही, तसं नाहीये. आपले डोळे सरळ रेषेत नाही जात. ते काय करतात, एका शब्दावरून किंवा शब्दगटावरून दुसऱ्यावर उडी मारतात. त्याला सॅकॅड्स म्हणतात. आणि जिथे थांबतात त्याला फिक्सेशन म्हणतात.
खरं वाचन त्या थांबण्याच्या क्षणी होतं.
ओके. आणि हळू वाचणारे प्रत्येक शब्दावर थांबतात असं काहीसं?
हो, साधारणपणे तसं होतं. कार्यक्षम आणि अकार्यक्षम वाचकांमध्ये असे चौदा फरक सांगितले आहेत स्रोतांमधले, काही यांत्रिक, काही मानसिक, काही शैक्षणिक.
यातली सगळ्यात मोठी यांत्रिक अडचण कोणती?
सगळ्यात मोठी आणि कॉमन अडचण म्हणजे रिग्रेशन, म्हणजे वाचलेली ओळ किंवा शब्द पुन्हा वाचायला मागे जाणं. नकळत होतं हे.
हो, माझ्या बाबतीत पण होतं कधी-कधी.
यावर काय उपाय सांगितलाय?
एक अगदी सोपा आणि जबरदस्त उपाय आहे. एक कागदाची पट्टी घ्यायची, पोस्टकार्डच्या आकाराची समजा, आणि ती वाचत असलेल्या ओळीच्या बरोबर वर ठेवायची आणि जसं जसं आपण वाचू तसतशी ती पट्टी हळूहळू खाली सरकवायची.
अच्छा, म्हणजे डोळे मागे जाऊच शकणार नाहीत.
अगदी. यामुळे फक्त वेग नाही वाढत, तर एकाग्रता पण सुधारते. फक्त ते लयबद्ध करायला हवं.
इंटरेस्टिंग.
हा उपाय करून बघायला हवा.
नक्कीच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे डोळ्यांचा आवाका वाढवणं, म्हणजे एका फिक्सेशनमध्ये जास्त शब्द घेणं.
म्हणजे एका वेळी एकच शब्द नाही, तर दोन तीन शब्द एकत्र.
हो, सुरुवातीला कदाचित एकाआड एक शब्द वाचले किंवा नुसता वेग वाढवायचा प्रयत्न केला तरी हळूहळू डोळे आणि मेंदू शिकतात मोठे गट पकडायला.
आणि ते मनातल्या मनात वाचणं, ज्याला सब वोकलायझेशन म्हणतात, त्याचं काय? ती मोठी समस्या आहे.
नाही, स्रोतानुसार ती फार मोठी समस्या नाहीये. जेव्हा वेग वाढतो, म्हणजे साधारण मिनिटाला तीनशे शब्दांच्या पुढे जातो, तेव्हा मेंदूला प्रत्येक शब्द मनात उच्चारायला वेळच मिळत नाही.
म्हणजे ते आपोआप कमी होते.
हो, ती आपोआप कमी होते. त्यावर वेगळं लक्ष द्यायची गरज नाही.
आता आकलनाबद्दल बोलूया. नुसता वेग वाढला पण काही समजलंच नाही तर उपयोग काय?
अगदी बरोबर. आकलन खूप महत्वाचं आहे आणि ते वेगाशी जोडलेलं आहे. म्हणूनच प्रगती मोजायला ई आर आर म्हणजे इफेक्टिव्ह रीडिंग रेट वापरायला सांगितलं आहे.
ई आर आर, तो कसा काढायचा?
सोपं आहे. तुमचा वाचन वेग शब्द प्रति मिनिट गुणिले तुमची आकलन टक्केवारी. म्हणजे समजा वेग दोनशे पन्नास शब्द प्रति मिनिट आहे आणि आकलन सत्तर टक्के आहे, तर ई आर आर झाला एकशे पंच्याहत्तर.
अच्छा, हा खरा आकडा आहे जो आपली क्षमता दाखवतो.
बरोबर.
मग हे आकलन सुधारायला काय करायचं?
त्यासाठी पण काही पद्धती आहेत. एक म्हणजे खूप आणि वेगवेगळ्या विषयांवरचं वाचन करणं. दुसरं, वाचलेल्यावर इतरांशी बोलणं, चर्चा करणं आणि तिसरं म्हणजे स्वतःलाच प्रश्न विचारणं. त्यासाठी दोन खास तंत्र दिली आहेत. एक आहे सेल्फ रिसायटेशन.
सेल्फ रिसायटेशन म्हणजे काय?
म्हणजे वाचलेल्या भागावर स्वतःलाच प्रश्न विचारायचे. काय वाचलं, का वाचलं, कधी, कसं, कुठे, कोण, हे प्रश्न विचारल्याने माहिती जास्त पक्की होते.
ओके. आणि दुसरं तंत्र?
दुसरं आहे माइंड मॅपिंग.
म्हणजे एखाद्या विषयाचा मुख्य मुद्दा मध्यभागी लिहायचा आणि त्याच्याशी संबंधित मुद्दे फांद्यांसारखे बाहेर काढायचे.
हो हो, ते चित्र काढल्यासारखं.
अगदी. त्याने संकल्पना आणि त्यांचे संबंध एकदम स्पष्ट होतात.
आणि चिकित्सक वाचनाबद्दल पण काहीतरी होतं, म्हणजे क्रिटिकल रीडिंग.
हो, क्रिटिकल रीडिंग म्हणजे फक्त दोष काढणं नाही, तर लेखकाची मांडणी, त्याचा हेतू, त्याने दिलेले पुरावे यांचं वस्तुनिष्ठ मूल्यांकन करणं. त्यासाठी तीन प्रश्न विचारायचे. लेखक काय म्हणतोय, वॉट, तो असं का म्हणतोय, वाय, आणि तो हे कसं मांडतोय, हाव. म्हणजे रचना, पुरावे, भाषा.
छान. म्हणजे आपण फक्त माहिती घेत नाही, तर ती तपासून पाहतो.
बरोबर.
क्या बात है! म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आधी स्वतःला प्रामाणिकपणे तपासा, मग स्पष्ट ध्येय ठेवा, जसं वेग दुप्पट आणि आकलन सत्तर टक्के. रेग्रेशन टाळायला ती कागदाची पट्टी वापरा, डोळ्यांचा आवाका वाढवा आणि आकलन वाढवण्यासाठी सेल्फ रिसायटेशन आणि माइंड मॅपिंग वापरा.
अगदी बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सराव आणि चिकाटी. कोणतंही कौशल्य सरावानेच येतं.
अगदी. नियमित सराव आणि वेगवेगळ्या विषयांवरचं वाचन करत राहिलं पाहिजे.
नक्कीच फायदा होईल.
जाता जाता एक विचार मनात येतोय. समजा यातलं फक्त एकच तंत्र घेतलं, उदाहरणार्थ ती कागदाच्या पट्टीने रिग्रेशन थांबवण्याचं तंत्र, आणि ते जर अगदी सातत्याने वापरलं तर माहिती घेण्याच्या आपल्या एकूण पद्धतीवर त्याचा नेमका काय आणि किती परिणाम होऊ शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.